तात्या, इथं लय जागा आहे का हो? इथं का नाही बांधलं? इथं मध्ये का नाही? पाणी येत नाही इथं तात्या. पाणी येत नाही का बोरचं?
मोठी
कुठे दिसतंय? तिथे सापडली की सांग.
सापडली.
आणि झाड काय काय काढले ती की किती ताण देऊन बांधलाय कागद. झाडांवरनं किती ताण दिला एखाद्या कागदाला.
नाही, झाडं ती अशी जी उंच आहे ती ना, उंच आहे ती ती व्यवस्थित.
हा मग ह्यांच्या शेजार होय अनुड्या, शेजारच्या बाटल्या आणायच्या त्यांच्या वरच्या किती आहे ते शिल्लक
तात्याने तिथल्याच दोन उचलून आणले.
आणले ते.
अहो तात्या गोळा करत करत आलत, त्याच्यामुळे इतका उशीर लागला तरी नाही.
का तात्याला शिरायचं होतं तिथं काय माहिती आणायलाच. आपण आलो म्हणून आलं
नाही तात्या नाही तसं
नाही तर आणणार काय करायचं. मस्त खंडीवर बाटले. त्या दिवशी मामा आला तर मामाने सुद्धा एका ठिका आणला असतं त्यांच्यात तर लय लय साठलेले.
त्यांच्याकडले आहे त्या बाटल्या. अहो तात्या, अ तात्या, तुम्ही अगोदर का नाही सांगितलं बाटल्या?
हा हा ते आधी
अहो काय का नाही, मामा आहे ना, ते त्याचं दुकान आहे का नाही, मग तिकडे जास्त बाटल्या आहेत.
हो हो.
मामाकडे दोन ठिकाणी.
ती अगोदर अगोदर गोट्या बांधून घेते ती का परत बांधते ती उच असंच.
हा, हे अगोदर आता ह्या साईडने अगोदर असं खाली आहे का नाही, असं बांधून घ्यायचे ते परत वर मग हे करते.
हा वर वाढते ती वय वरनं आधी खालनच खालच्या साईडनं सगळीकडनं बांधून घेते ती.
हो हा वर मग. हो, आधी असं खालच्या साईडने बांधून घेते ते आणि मग ह्या साईडने ह्या साईडने आणि ह्या साईडने असं
बर
आणि किती कणा कणा काम करते ती मग एवढं की.
ओढून बांधायचं. हं.
एका तासात काय एका दिवसात त्यांनी हे केलंय का?
नाही. हो, 8
आणि हे किती गोट्या बांधाय पण वेळ लागत असेल.
2 वाजेपर्यंत.
गोट्या बांधल्या
नाही, सगळं नाही, 2 वाजेपर्यंत झालं सगळं.
होय, पण गोट्या बांधाय सुद्धा लय वेळ गेला असेल त्यांचा.
हो.
पण
किती गोट्या येते ह्या.
मग
मम्मी, त्यांना ही स्पीड कशामुळे करून करून भेटला असेल.
नऊ नऊ जण होते की, नऊ गडी होते.
हम्म. एक जण नुसते गोट्याचा तिडा द्यायला असेल त्याच्या हातात.
दोघं जण.
एक स्पीड बाई मम्मी, कसलं स्पीड असेल त्यांचं.
हम्म.
5 9 5,000 घेतले होते म्हणजे.
मग पैशाशिवाय आहे वय शेती. एवढा खेळ लाखभर रुपयाकडे गेलाय. कागदन हिन खतन छटणीन औषधन आतापर्यंत लाग.
लाख रुपये का त्याच्यापेक्षा जास्त.
पैसे सुखाचं नाही तर अनुड्या वाटतं तितकं सुख नाही.
हे लगेच धरली म्हणून धरली तरी चांगली कळी निघाली. आता पुढच्या वेळी थोडे 4-5 महिने विश्रांती घ्यायची जरा. आता धरा ही वरती धरायचं.
अहो त्या ते गोट्याच नाही का?
आता उलट हितनं पुढं तर लय फास्ट पटापटा मोठी होती.
हो.
सेटिंग होच तरच दम असतो त्याला, आहे का नाही?
हम्म. हो.
आता ह्याला ह्याला
त्या मानाने त्या आपल्या धरल्या मानाने लय फळं निघाली मोठी.
कुठं आहे त्या?
हा
फळं म्हणलं साईज मोठी झाली लगेच.
पटकन ना. आता हितनं पुढं तर लय फास्ट मोठी होणार, का तर खाली
हो.
थांब थांब आले.
लिक्विड लय मुरलेला आहे जमिनीत.
हम्म.
आता जसं जसं मोठं होईल तसं ती ओढून घेणार लिक्विड.
अरे थांब तिथं मी आली.
आता हे अजून त्यात 2-3 दिवसांनी लिक्विड सोडायचे.
ह्याला काय लिक्विडचा थोडा मारा झालाय लय लिक्विड सोडलंय ह्याला.
हो.
आधीच कळी निघायच्या आधी सोडलंय.
फळं निघायच्या आधी सोडायला. सापडले का? म्हणजे पडलेले त्याच्यात.
आता कशाला आलाय तुम्ही? पाणी सोडाय हाय का लाईट?
हा, पाणी सोडायचं. काहीच नाही, 10:30 येते लाईट.
आणि मग करायची का चालू?
हो.
जावा करायची असली तर का केली चालू?
नाही, ते चालू करून.
ए हो किती एक सापडली पिलू मला. या या इकडं.
आलो. कुठे?
कुठं आहे तू? थांब थांब तिथंच
आलो थांब आलो. आलो तिकडे.
बघू. पोरग बघा आमचं गोट्या गोळा करते, गोट्या रानातलं.
आलो थांब.
बापाने लाखभर रुपये टाकले ते रानात, आणि पोरग 2 रुपयाच्या गोट्या गोळा करते रानातनं. दाखव किती गोळा केल्या गोट्या. आणि बापाने किती टिकी आणली होती गोट्याची ह्याला बांधायला.
आलो तर थांब. आलो त्याच लाईन थांब. आलो.
हा. हा, ह्यो बांधले इकडे.
आलो.